आपल्याला तरी कधी ऑफ रोड टेस्ट करता येईल. Yes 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 yes. सरकते पूर्ण. हो बघा केवढा मोठा धबधबा आहे. गुड मॉर्निंग, सुप्रभात मित्रांनो. सो आपण निघालो आहोत नवीन परिक्रमेला आणि सुसाट पाऊस आहे. थंबनेलवरनं कळलं असेल तुम्हाला कुठे चाललो आहे. सो आपण चाललो आहे ताम्हिणी घाटात. आता देवकुंड किती ओपन आहे ते माहिती नाही, कारण की न्यूज वगैरे आहेत की बंद केलेलं आहे. तो बाकी लोकांना अपडेट होते की चालू आहे म्हणून. सो जर पॉसिबल झालं तर आपण देवकुंड पण करू, पण ताम्हिणी घाटाची राईड तर फिक्स आहे. सो पूर्ण ग्रुप आहे आपला ट्विन बायकर्स ब्रदर्सचा. तर पहिला मीटअप पॉईंट आहे कळवा नाका आपला. सो लवकरात लवकर पोहोचूया आपण फर्स्ट मीटअप पॉईंटवरती. सो करंटली एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा आणि अकरा अकरा बाईक आहेत. आणि मे बी पुढे आम्ही जाऊ आता लोकमतच्या इथे, तिकडनं एक जॉईन होतील आणि मे बी एक कळंबोलीवरनं. एक्सायटिंग राईड आहे, पण पाऊस खूप आहे, थोडा कमी व्हायला पाहिजे पाऊस. थोडा पाऊस कमी झाला तर विजिबिलिटी वाढेल आणि चांगलं रेकॉर्ड होईल. सो स्टे ट्यून, पुढे पुढे खूप मजा आहे, बघूया. फायनली निघालो आहे. सो वाजलेत सकाळचे सहा दहा, सिक्स टेन, आणि निघालो आहे. हां, बऱ्यापैकी आहेत, म्हणजे एक पंधरा वीस जण तरी आहोत आम्ही. अजून दोन जण पुढे जॉईन करतील. सो बघूया. प्रचंड पाऊस आहे आणि किती रेकॉर्ड होते, काय रेकॉर्ड होते मला काहीच आयडिया नाही आहे, कारण की मोबाईल बाहेर काढायला मिळाला नाही मला. सो आता आपण आहोत मुंबई पुणे रोडवरती आणि एवढा पाऊस होता ना, काय सांगू मी, पुढचं काय दिसतच नव्हतं. सो रेकॉर्ड तर काय करताच आलं नसतं त्याच्यामध्ये. आणि टोटली मी भिजलेलो आहे पूर्ण. एवढं गिअर्स घालून, एवढं रेनवेअर घालूनसुद्धा भिजलेलो आहे. म्हणजे विचार करा किती जोरात पाऊस होता. म्हणजे आम्ही पोचलो असू घणसोलीपर्यंत आणि घणसोलीपासून जो पाऊस सुरू झाला तो पनवेल येईपर्यंत. मला तिकडे आहे ना फुलोन झरे दिसतात.
नो वरी, झरे खूप दिसणार आहेत आज, सो उसका टेन्शन मत लो भाई लोक, फुल ऑन एन्जॉय. आपलं विमान माउंटेन रिसॉर्ट, ते बघा, दिसत असेल गोप्रोमध्ये तर. सो पोचलो आहेत खालापूर नाक्याला. आता इकडनं जायचं आहे पाली नाक्याला. रोड उत्तम आहे. ठाण्यापासून, म्हणजे मी पनवेलपासून काउंट करतो, पनवेलपासून इथपर्यंत मुंबई पुणा रोड. हा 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 नदी बघा, फुल भरली आहे, फुल फुल. ह्या असे मध्येच मुवमेंट येतात. <laughs> मी काहीतरी बोलत दुसरं असतं, एक्सप्लेन काहीतरी करत, आणि असे मुवमेंट येतात. तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. इकडनं आपल्याला मारायचं आहे राईट. सो हा चालू झाला पाली नाक्याचा वरनं पालीला जायचा रोड, आणि इथेच पुढे राईट साईडला इमॅजिका आहे. हां, तेच तेच इमॅजिका, या या या. सो हे हॉटेल आहे इमॅजिकाचं आणि हा अम्युजमेंट पार्क, आणि त्या मागच्या साईडला मे बी वॉटर पार्क आहे इमॅजिका. काय क्लायमेट दिसतं इकडनं. जो नंगी आंखें देखती है वो गोप्रो कभी कभी नहीं देख पाता है. <laughs> हा हा रोड मस्त आहे, हा एक नंबर रोड आहे. हा डांबरी रोड आहे. <laughs> हे डांबरी रोड बघून मला एक आठवण आली, ती एक रील चालू होती ना जरांगे पाटलांची, आपका रास्ता कैसा होगा, रास्ता डांबरीच होगा हमारा, डांबरी से ही जाएंगे. <laughs> पटकन ती रील आठवली. हे क्लायमेट बघून आपला नेहमीचा क्वेश्चन मला आठवला. काय म्हणताय मित्रांनो, निवांत ना? निवांतच असायला पाहिजे, कारण की स्ट्रगल कधी संपत नाहीत. सो स्ट्रगल चालू राहू दे, थोडासा टाईम काढा स्वतःसाठी आणि एखाद्या राईडला जा. जेव्हापासून मी व्लॉगिंग स्टार्ट केली तेव्हापासून सगळं सुख सुखच होतं सगळीकडे, म्हणजे जेवढे व्लॉग मी शूट केले. सो आता ग्रीन बघून मलाच खूप आनंद होतोय. <laughs> गर्दी तो है भाई. Rest in forest. ये लगी गाड़ी अपनी यहाँ पे. अरे, सगळ्या स्क्रॅम उभ्या आहेत ट्रायम्फच्या. स्पीड फोर हंड्रेड आणि दोन्ही स्क्रॅम. चला, ब्रेकफास्ट करूया आणि मग पुढच्या राईडला सुरुवात करूया. सो आता आपण जांभूळपाड्याला पोचलो आहेत आणि ब्रेकफास्टसाठी थांबलो आहे. हे आहे hotel hotel rest in forest. So तिथे ब्रेकफास्टसाठी थांबलेलो आम्ही आणि आता इथे म्हणजे सगळेच बसलेले आहेत ब्रेकफास्टसाठी. ब्रेकफास्ट झाला की मग इकडनं आम्ही निघू. तसं चांगली जागा आहे फॅमिलीबरोबर यायला. तो क्षणी आम्ही इथे बसलो आणि मागवली आम्ही मिसळ. आपले संतोष भाऊ अर्धे तिकडे बसलेत, अर्धे तिकडे बसलेत, निखिल तिकडे बसलाय. आणि हा आमचा बॅच आहे नवीन, जो आम्ही बनवलेला आहे, म्हणजे संतोषनीच बनवलेला आहे. सो या दोघांनी वेअर केला आहे जॅकेटवरती आणि आता मी पण लावणार आहे जॅकेटवरती. सो येस, नाश्ता करूया आणि मग निघूया. सो ब्रेकफास्ट डन, मिसळपाव दाबून. पण उत्कृष्ट मिसळ होती. म्हणजे स्टार्टिंगला जेव्हा मिसळ आली आणि त्या ह्याचा रश्श्याचा जो वास आला ना, लिटरली मला वाटलं मटण आहे, लिटरली मटणाचा वास होता. आता इकडनं आम्ही निघणार सरळ ताम्हिणी घाटात आणि मध्ये बल्लाळेश्वराचं मंदिर पडतं पालीला, तिथे दर्शन करू, म्हणजे बाहेरनंच दर्शन करू, आतमध्ये तर नाही जाणार आहोत. आणि मग तिकडनं direct Tamhini, no stop in between that. So बने रहो, देखते रहो और ये देखो नजारे कुदरत के. बघा, आता अजून कुठल्या शब्दात डिस्क्राईब करू मी. इकडनं तुम्ही सरळ चालत आतमध्ये गेलात तर हा देवळाचाच रस्ता आहे, सरळ आतमध्ये. गणपती बाप्पा मोरया. हे आपल्याला जायचं इकडनं. ही इथे पार्किंग आहे फोर व्हीलरची. दादाचे स्ट्रगल बघितले का? <laughs> इकडनं मारायचं आपल्याला लेफ्ट. इकडनं दर्शन घेऊ शकतो डायरेक्ट. आणि मुलं इथे पोहत आहेत कुंडामध्ये. आम्ही पण असे लहानपणी सपोल्याचे डबे लावायचो आणि पोहायचो.
सो निघतोय आता आपण वल्लाळेश्वरमधनं. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आता डायरेक्ट ताम्हिणी घाटामध्ये. आज बघितले का, एक सोडून दोन दोन मोबाईल आहेत. <laughs> जो येईल तो पिक करायचा आहे मोबाईल. सगळे ड्युटी दिलेली आहे त्या वेळेला. हेल्मेट घाल. जिकडे बघावं तिकडे हिरवळ. बघा रोड, सगळी भात शेती आहे, पण हा रस्ता चुंबेश्वरी आहे, चुंबेश्वरी. बाकी सगळं स्किप करून एवढंच दाखवलं पाहिजे व्लॉगमध्ये, फक्त रोड. शूट एवढं करायचं असतं ना, आणि मी करतो पण, म्हणजे मला जिथे जिथे आवडतं तिथे तिथे मी शूट करतो. पण व्लॉग बनवताना टाईम कन्स्टंट येतो आणि मग खूप एडिट करायला लागतात मग सीन्स. बायकर्स लोकांसाठी तर पॅराडाईज झालं आहे, हॅवन एकदम गाडी चालवण्यासाठी. तसं मला पावण्याचा आवडला होता ना रोड, की जो बायकरसाठी होता. रुक गए हे, रुक गए हे. आणि ही आहे नदी. पाणी खराब आहे थोडं, बट हळूहळू हळूहळू क्लीन होईल ते, कारण की हे आता डोंगरावरनं पाणी आलेलं असेल पूर्ण, पण फुल आहे. उन्हाळ्यात तुम्ही आलात तर हे सगळे दगडं जी आहेत ना ती तुम्हाला प्रॉपर दिसतील, कारण की पूर्ण पातळी खाली असते पाण्याची. आता ते सगळे पाण्याखाली आहेत. आणि तिकडे बघितलं पाणी असं डीप जाते खाली, सो म्हणून उतरायचं नसतं वाहत्या पाण्यामध्ये. आपल्याला तरी कधी ऑफ रोड टेस्ट करता येईल. Yes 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 yes. सरकते पूर्ण. हा हा आहे पूर्ण व्ह्यू. आणि असे व्ह्यू कुठे मिळतात आपल्याला सारखे सारखे बघायला. काय फ्लोमध्ये वाहते, चकास.
थोडासा प्रोग्राम में चेंज रहने का बाबा. देवकुंड बंद झालाय, ते नाहीतरी तसं पण न्यूजमध्ये होतंच की पर्यटकांसाठी बंद केलंय. दोन तासा अगोदर आम्ही आलो असतो तर कदाचित जायला मिळालं असतं. अरे एक नंबर. ह्याच्यासाठी घाट मला आवडतात, कारण की बाईक चालवायला जी माझ्या घाटामध्ये येते ना, ते स्ट्रेट रोडमध्ये नाही. एक्स्ट्रीम हीट पण बघितली आहे मी आणि बीबीनी स्टार्टिंगच्या ब्लॉगमध्ये, आणि आज एक्स्ट्रीम पाऊससुद्धा बघितला. <laughs> सो दोन्ही दोन्ही क्लायमेटमध्ये तिने प्रॉपर परफॉर्म केलं. सो मजा घेताय ना पावसाची, जी मजा मी घेतोय ती तुम्ही पण फील करा, म्हणून मी चालू ठेवला कॅमेरा. होऊ दे खर्च. <laughs> मस्तच रोड आहे. मी फर्स्ट टाईम आलो आहे, मी याच्या आधी कधीच आलो नाही आहे ताम्हिणी घाटात. फक्त रील्सवरती बघितलेले, गुगलवरती बघितले होते फोटोज, रील्समध्ये लोकं टाकतात, फेसबुकवरती, आणि काही काही व्हॉट्सअपवरती पण येतात, कुठले कुठले ग्रुप जातात तर ट्रॅकिंगला वगैरे. पण मी स्वतः कधीच आलो नव्हतो, फर्स्ट टाईम आलो आहे, आणि ते पण बीबी बरोबर. <laughs> सो थोडं एक्साइटमेंट लेवल माझं वन प्लस आहे. आणि असे रस्ते म्हणजे काय भाई, आपली कमजोरी आहे, क्या करे अब, हे तो हे. आनंद घेता यायला पाहिजे कुठल्याही गोष्टीतनं, जे कुठे कुठे आपण विसरत चाललो, प्रत्येक गोष्टीमधनं आनंद घ्या. इथे धबधबा आहे बघा छोटासा लेफ्ट साईडला, हे बघा, एक दोन तीन चार पाच सहा, सहा धबधबे झाले इथे. तो मोठा तिथे आहे, एक दोन, ते बघा, एक दोन तीन चार, एक नंबर जन्नत. ओ हो.
बघताय केवढा मोठा धबधबा आहे, जस्ट लाईक बाहुबली. <laughs> बाहुबलीमध्ये जो आहे तो तसाच आहे सेम. आणि सेम तिकडे पण आहेत तेवढेच. हा बघा केवढा मोठा धबधबा आहे.
काय झालेलं तुमचा
अरे बॅटरीच लो झाली ह्याची,
मोबाईलची का? अभी क्या करेंगे?
ये सब खोलना पड़ता है फिर.
चिटकावून बसायला लागला.
फिर फुल ग्रुप थांबला होता भाई. <laughs> याला म्हणतात बॉन्डिंग. आणि खास करून संतोष. संतोष बोललेले मी थांबतो आणि बाकीच्यांना पुढे पाठवतो, पण सगळे थांबले होते. सो आता आम्ही चाललो आहे कुंडलिक धबधबा ऑर समथिंग काहीतरी. कुंडलिक एवढं नाव आहे मला माहिती आहे, कारण की आम्ही मॅपवरती शोधत होतो. सो मेन रोडवरनं लेफ्टला टर्न घेतला आम्ही आणि हा आतमधला रोड आहे. इथे पण छोटे छोटे धबधबे आहेत आणि <laughs> सो इथे the multiple व्हरायटीचे धबधबे आहेत, छोटे मोठे मीडियम लार्ज सगळे. सो हा पण इकडनं धबधबा एक येतोय आणि एक तिकडनं येतोय, जे पाणी इथे मिळतंय. सो होप सो ह्याच्यात दिसत असेल गोप्रोमध्ये, आणि हा आता दिसतच असेल समोरच. सो आता फ्री पार्किंगमध्ये गाडी लावूया आणि मग फिरूया. Parking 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 parking.
हवाच हवा आहे इथे. डोंगरावरती तुम्हाला दिसेल मल्टिपल धबधबे आहेत. सो येताना अं, एवढे धबधबे बघितलेत मी मी पूर्ण आत्तापर्यंतच्या लाईफमध्ये एवढे धबधबे बघितले नव्हते खरं सांगायचं तर. ॲटलिस्ट गेलो तर गेलो, एक डेडिकेटेड धबधब्यावरती जाऊन आपण पिकनिक करून आलो तेवढं होतं, पण इथे मल्टिपल धबधबे आहेत. भिजायला कुठे थांबलो नाही आम्ही. आता हा पॉईंट करून आम्ही परत रिटर्न निघणार आहोत. तर आत्तापर्यंत ही अशी होती journey. Finally ride done Tamhini Ghat आणि स्टार्ट टू एंड. आणि अ, एवढे धबधबे बघितले आम्ही, अ, एवढे सीनरी बघितले की अ, मन एकदम खुश झालंय सगळ्यांचं. सगळे हॅपी आहेत राईडनी. आणि ब्लॉगचं एंडिंग आहे आता. सो प्लीज लाईक, शेअर आणि subscribe Parikrama with Aniket. Thank you. So finally Tamhini घाटाची ride done आणि खूप पाऊस होता, प्रचंड पाऊस. आता मी जस्ट लंच केलं इकडे आणि आता सगळे निघालेत प्रॉपरली. सगळ्यांचे गेअरअप वगैरे झालेले आहेत आणि सगळ्यांनी चालू केलेलं बाईक. आता स्ट्रेट अवे घरी, कारण की प्रचंड भिजलो आहे आणि आता कुठलाही सीन बघायची इच्छा उरलेली नाही आहे, कारण की भरपूर सीन बघून झालेले आहेत. So thank you so much आतापर्यंत ब्लॉगमध्ये असल्यामुळे. आणि आपला नेहमीचा प्रश्न, शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा परिक्रमा विथ अनिकेतला. आणि मी भेटतो तुम्हाला एक नवीन परिक्रमेमध्ये लवकरच. तोपर्यंत tata, see you, take care, bye bye.